आणि ह्याच्या संदर्भातलं म, जिल्हा कार्यालयाकडे ते कॉन्ट्रॅक्ट होतात, मग तिथे मी कळवतो, ते त्यांच्या थ्रू ते अ, त्यांना देतील. कारण की आमची मागणी जी आहे ना, ती आमची मागणी जिल्हा कार्यालयाला जाते आणि जिल्हा कार्यालयाकडून तिकडे आदेशित केली जाते, म्हणजे फेडरेशनला, असं असं होतं.
सर तुमचे तुमचा पण घे.
म्हणून मग आम्ही ते लगेच कळू आणि लगेच ॲक्शन घेण्यासंदर्भात तुमचं पण संदर्भ देऊ, असे असे झालेले.
आणि सर आता मला तुम्ही एक काम करा.
साहेब, मी काय म्हणतो, आता तुमच्या इथे हे थांब एक मिनिट हरीश, तुमचे आता इथे तुमच्या वरिष्ठ अधिकारी कोण आहेत की डायरेक्ट आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोलायचं?
नाही नाही, आमचे माझ्या वरती आहेत ते जिल्हा कार्यक्रम अधिकारी म्हणून आहेत, अं, मॅडम आहेत निर्मला कोचीस मॅडम, जिल्हा परिषदेला, हां, अलिबागला.
हम्म. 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 कुठे बसतात त्या? जिल्हा परिषद म्हणजे अलिबागला, बरोबर आहे?
हां,
ठीक आहे, त्यांचा नंबर आम्हाला द्या, आम्ही त्यांच्याशी बोलणार.
हो हो.
आम्हाला अठ्ठेचाळीस तासामध्ये रिझल्ट पाहिजे साहेब. मी तुम्हाला स्पष्ट शब्दामध्ये सांगतो, कारण काय तुम्हाला
नाही, आम्ही आणि आणि कुठला आहे तो त्या मी पत्रामध्ये पण देणार आहे की अ, हा माल स्टॉप करावा, म्हणजे ती पहिली सेविकेने सर्च करावं प्रत्येक अ, घरात जाऊन जिथं वाटप केलेलं आहे त्याची एकदी तपासणी करून घ्या.
हां. हम्म. आणि स- हम्म.
अ, म्हणजे कधी काय होतं की लाभार्थ्याला दिलेला आहे तो बघत नाही, तो ठेवून देतो, म्हणजे त्याला लागेल त्यावेळी खोलणार ना. पण आताच सांगितलं का.